या खिचडीचा कलर पहा काय सुंदर दिसत आहे ना, मोकळी किती झालेली आहे, एक एक दाणा सुटसुटीत दिसत आहे.
नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या या दिवसामध्ये खूप जास्त उपवास असणार आहे आणि या उपवासासाठी आज आपण मोकळी सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी करणार आहोत आणि या साबुदाणा खिचडीला आमच्याकडे उसळ सुद्धा म्हटली जाते. तर करण्यासाठी सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करू.
साबुदाणा खिचडी करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हटलं तर साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेणे खूप जास्त इम्पॉर्टंट असते. ज्या वेळेला साबुदाणा व्यवस्थित भिजत नाही त्यावेळेला चिकट, कढईला चिकटणे, मोकळा होत नाही, हे सगळे प्रॉब्लेम येत असते. म्हणून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेणे हे महत्त्वाचं आहे. तर आपल्याला 5 लोकांसाठी साबुदाणा करायचा आहे, त्यानुसार इथे 1.5 कप एवढा मी साबुदाणा घेतला. स्वच्छ पाण्याने 2-3दा धुवून घ्यायचा आहे साबुदाणा. नंतर यामध्ये अर्धा कप एवढं पाणी टाकून आपण हे असंच ठेवून देऊया 15 ते 20 मिनिटासाठी. 15 ते 20 मिनिट इथे झालेले आहे. हे पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, कारण मला लवकरात लवकर हे साबुदाणा करायचा आहे. यामुळे मी यामध्ये गरम पाणी टाकत आहे. तुमच्याकडे वेळ असेल 7 ते 8 तासांसाठी तुम्ही ठेवू शकत असेल किंवा रात्रभरांसाठी ठेवू शकत असेल तर तुम्ही यामध्ये थंड पाणी टाकलं तरी काही हरकत नाही, म्हणजे नॉर्मल पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये मी गरम पाणी टाकत आहे. कधी कधी वेळ नसतो आपल्याकडे आणि आपल्याला साबुदाणा लवकरात लवकर भिजवून हवा असतो, त्यामुळे हे ट्रिक इथे वापरायची आहे. तर साबुदाण्याच्या 1 इंचवर पाणी टाकायचं आहे आणि असंच 2 तासासाठी ठेवलं तरी साबुदाणा आरामशीर भिजून जातो. यामध्ये तुम्हाला नॉर्मल पाणी टाकायचं असेल तर साबुदाण्याला 5 ते 7 किंवा रात्रभरांसाठी ठेवायचं इम्पॉर्टंट आहे. तर अगदीच मी 2 ते 3 तासांसाठी हे साबुदाण्याला भिजवून ठेवले होते गरम पाण्यामध्ये आणि मस्त मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा हे भिजून तयार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त मोकळा झालेला आहे. एका ताटावरती मी काढून घेतला, छान फैलवून घेतला आहे. आता साबुदाणा करायला घेऊया. साबुदाणा आपल्याला मोकळा सुटसुटीत करायचा आहे, त्यामुळे आपण शेंगदाण्याचा कूट आधीच तयार करून घेतला होता. 2 वाटी शेंगदाणे मी छान भाजून घेतले तव्यावरती, त्याचे काहीचे साल काढले, काहीचे नाही काढले आणि मिक्सरवरती तसंच मी काढून घेतलं होतं. तर इथे मी 2 वाटी एवढं कूट टाकत आहे शेंगदाण्याचं. कूट टाकून झाल्यानंतर सगळं एकत्र करून घ्यायचं, सगळ्या साबुदाणावरती हे कूट लावून घ्यायचं आहे. याने आपला साबुदाणा छान मोकळा सुटसुटीत होऊन तयार होते. कुणी कुणी शेंगदाण्याचं कूट फोडणीमध्ये सुद्धा टाकते, पण माझ्या या पद्धतीने करून पहा, साबुदाणा मोकळाच होणार.
तर हे सगळं मी एकत्र करून घेतलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता या साबुदाण्याला आपण फोडणी देऊन घेऊया. गॅस लावून गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे. यामध्ये आता तेल टाकून घेऊया 3 चम्मच, कारण आपण 5 जणांसाठी साबुदाणा करत आहोत तर त्यानुसार हे सगळी सामग्री मी घेत आहे. तुम्हाला जास्त जणांसाठी करायची असेल तर जास्त करा, म्हणजे जास्त सामग्री घ्या, आणि कमी जणांसाठी करायची असेल तर कमी घेऊ शकता. यामध्ये साबुदाणा जाणार आहे आणि आलूसुद्धा जाणार आहे आणि हे दोन्ही वस्तू म्हटलं तर कढईला चिटकून बसणारे आहे. त्यामुळे काय करायचं, कढईमध्ये आपण जेव्हा तेल टाकून घेतो तेव्हा ते तेल सगळ्या कढईला लावून घ्यायचं आहे, याने साबुदाणा आणि आलू चिटकणार नाही. तर इथे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये मिरची टाकून घेऊया. 5-6 मिरच्या मी कट करून घेतल्या या पद्धतीने. नंतर यामध्ये टाकून घेऊया आलू. आलूचे साल काढून मी या पद्धतीने बारीक चॉप करून घेतले आहे. बारीक चॉप करायचे म्हणजे आपल्याला फोडणीमध्येच आलू शिजवायचे आहे, त्यामुळे बारीक चॉप करायचे आहे. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. छान असे मस्त आपल्याला हे फोडणी शिजवून घ्यायची आहे. आलू छान सॉफ्ट येतपर्यंत आलूला शिजवायचा आहे, म्हणजे तोपर्यंत मिरचीसुद्धा यामध्ये शिजून जातील. तर इथे आलू आणि मिरची हे सगळी फोडणी शिजलेली आहे. तुम्हाला मी चेक करून दाखवते. एका चम्मचने मी कट करून दाखवले, कट झाला आहे आणि मॅशसुद्धा होत आहे, तुम्ही पाहू शकता. या स्टेपपर्यंत आलूला शिजवायचा आहे. मस्त असे आलू शिजलेले आहे आणि मिरचीसुद्धा झालेली आहे. आता यामध्ये टाकून घेऊया 1 चम्मच मिरची पावडर. हे पूर्णपणे तुम्ही स्किप करू शकता, पण कलर सुंदर येतो आपल्या साबुदाणा खिचडीला, त्यामुळे इथे मी मिरची पावडर वापरत आहे. हवं तर तुम्ही टाका किंवा स्किपसुद्धा करू शकता. आणि तुम्ही उपवासामध्ये जिरं किंवा कोथिंबीर खात असाल तर हे सुद्धा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. एकत्र करून घेऊया आणि 30 सेकंदसाठी परतून घेऊया. परतून झाल्यानंतर ज्या साबुदाण्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं होतं आणि एकजीव करून घेतलं होतं ते साबुदाणा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. सगळीकडे मसाले लागायला हवे. मसाले म्हणजे तेच आपण जे यामध्ये टाकून घेतले तेच. तर आता छान एकत्र करून घेऊया. हे सगळ्या स्टेप तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचंसुद्धा साबुदाणा एवढाच मोकळा सुटसुटीत होतील. एकदम सोपी आहे रेसिपी, म्हणून नक्की ट्राय करून पहा. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटांसाठी छान वाफ काढून घ्यायची आहे. गॅस कमी आहे, पूर्णपणे गॅस कमी करून वाफवायचा आहे. मोकळी सुटसुटीत गरमागरम साबुदाणा खिचडी रेडी आहे. यावरती प्लेट झाकून जर शिजवलं तर भरपूर जण असं म्हणते की चिकट होतं, चिकटतं किंवा गोळे तयार होते यामध्ये. असं काही झालं का? नाही झालं ना? मस्त अशी मोकळी सुटसुटीत खिचडी रेडी आहे. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.